बघायला येणाऱ्या मावळ्यांनी इतक्या वाईट पद्धतीने ह्या किल्ल्याची अवस्था केली. लाज वाटते की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा, संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारी जी गोष्ट आहे आणि त्याची काय परिस्थिती केली आहे. शिवाजी जय श्री क साडे मुझे नींद आ गई थी न जानो खडा. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारा हा गड म्हणलं तरी चालेल आहे. हा सगळा गड पुरातत्व विभागाच्या अंडर आहे. जी काय लोक इथं बघायला येतात, तुम्ही इथं इथं वर दाखवा. मुझे मुझे नींद आ गई थी न जानो खोए खोए सामने तरी. ही ही काय पद्धत आहे का? आपण कुठं आलोय, काय बघायला आलोय, ह्याची कुठलीही परिसीमा आपल्या लोकांना कळत नाही. तरी व्यवस्थित आहे कुठं कुणाची कसली नावं. ही सगळा गड हा अत्यंत वाईट अवस्थेत आणि घाण करून टाकलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांवर अत्याचार झाला तो गड जर अशा परिस्थितीत इतक्या वाईट हालतीत आहे तर परिस्थिती बघू शकता ह्या गडाची. सगळं पडलेलं आहे. शिवाजी जयश्री क साडी नेसली. ही ही संभाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं जर आपण बघायला वाट लावत असेल तर संभाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जी काय अतोनात अत्याचार सहन केले औरंगजेब एवढा बलाढ्य क्रूर कर्मा औरंगजेबला लढा दिलाच शौर्य सांगणारा इतिहास अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं मिटवायला चाललेला आहे. ही एकदम मोठी शोकांतिका आहे आणि प्रत्येकाने याचा विचार करणं गरजेचं आहे.